आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच पिण्याच्या पाण्याचे शुद्धीकरण या व्हिडिओवर आपले अनुभव एकमेकींना सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेलच. चला त्यातील एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया. आता आपण पुढची कृती करू, जिचे नाव आहे करून पाहूया. सर्व मातांनी गोलात उभे राहावे. लीडर माता सूचना देईल, त्यानुसार इतर मातांनी कृती करायची आहे. लीडर माता सूचना जलद गतीने देईल. हात वर करा, डोक्यावर हात ठेवा, खांद्यावर हात ठेवा, डोक्यावर हात ठेवा, उडी मारा, खाली बसा, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सूचना द्याव्यात. जी माता शेवटपर्यंत सर्व सूचनांचे पालन करेल ती विजयी होईल.
डावा हात पुढं, डावा हात पुढं, आउट. <laughs> उजवा हात पुढं, हात कमरेवर, हात डोक्यावर, हात गुडघ्यावर, मागे बघा, हात पुढे करा. कोण कोण? <laughs> हात कमरेवर, हात गुडघ्यावर, हात समोर, डावा हात पुढं, उजवा हात माग, मागे बघा. ह्या बाई आउट आहे दोन्ही पण. उजवा हात माग, हात डोक्यावर, आउट झाल्या.
अहो डावा हात पुढे त्या उजवा हात तिने पुढे केला.
ज्या जिंकल्या ना त्याच्यासाठी आपण टाळ्या वाजवू. एक दोन तीन.
सर्व मातांनी हा खेळ खेळायचा आहे. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आपण पुढील कृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. पावसाळा सुरू झाला की खाद्यपदार्थ ओलसर होणे आणि खराब होणे ही सामान्य बाब आहे. अशा काही टिप्स आहेत का ज्याद्वारे आपण या गोष्टी खराब होण्यापासून टाळू शकतो. त्या टिप्स या व्हिडिओद्वारे समजून घेऊया.
माचीसच्या काड्या ओलसर होण्यापासून वाचवणे. माचीसच्या काड्या ओलसर होण्यापासून वाचवण्यासाठी माचीस हवाबंद डब्यात ठेवा. तांदळाला कीड लागणे. पावसाळ्यात तांदळाला कीड लागण्याची शक्यता जास्त असते. तांदळामध्ये मुठभर तेजपत्र किंवा सुकी लाल मिरची ठेवल्याने तांदळाला कीड लागत नाही. चाकू सुरीला गंज लागणे. गंज लागलेल्या भागावर कांदा घासल्याने गंज निघून जाते. गॅस लायटर काम न करणे. बटन बंद करून गॅसच्या गरम बर्नरवर लायटर ठेवल्याने काम होईल. मोबाईलमध्ये पाणी जाणे.
पावसाळ्यात कधीकधी मोबाईलमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, तेव्हा मोबाईल तांदळामध्ये ठेवल्याने तांदूळ पाणी शोषून घेते. बिस्किट नरम पडणे. बिस्किटे गॅस बंद ठेवून गरम तव्यावर थोड्या वेळासाठी ठेवा. नंतर बिस्किटे हवाबंद डब्यामध्ये ठेवावीत. रव्याला कीड लागणे. रवा डब्यात ठेवण्याआधी भाजल्याने बराच काळ चांगला राहतो. साखरेला मुंग्या लागणे. साखरेच्या डब्यात दहा बारा लवंगा ठेवल्याने साखरेला मुंग्या लागत नाहीत. हिरवी मिरची जास्त वेळ टिकवणे. फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी हिरव्या मिरचीचे देठ काढून त्या कागदात गुंडाळून डब्यात ठेवल्याने हिरव्या मिरच्या खूप दिवस चांगल्या राहतात. कपड्यांना वास येणे. कपडे धुण्याआधी पाण्यात व्हिनेगर टाकल्याने पावसाळ्यात कपड्यांना येणाऱ्या वासापासून सुटका मिळते.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. घरी मुलांसोबत शाळेचे दप्तर घेऊन बसा आणि मुलांना सूचना द्या. दप्तरातून पुस्तक काढ, पुस्तक उघड आणि चित्र बघ आणि चित्रात काय आहे ते सांग, अशा प्रकारच्या सूचना द्याव्या. मूल त्या सूचनांचे योग्य पालन करते का ते बघावे आणि सोबत दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या.
पुस्तक काढ, पुस्तक उघड, चित्र काढ. या चित्रात तुला काय दिसत आहे?
मुलगी, बाई आणि मुलं.
अच्छा, बाई काय करत आहे?
बाई.
हे बघ, हे चित्र आहेत. याच्यामध्ये एक आनंदी चेहरा आहे आणि एक दुखी चेहरा आहे. तर आपल्याला आनंदी चेहऱ्यामध्ये पिवळा रंग भरायचा आहे आणि दुखी चेहऱ्यामध्ये लाल रंग भरायचा आहे. तू कलर दिले ना, आता तुझ्या जीवनातला आनंदी प्रसंग सांग बरं. तुला केव्हा आनंद झाला?
माझा बड्डे होता तेव्हा तू आणि पप्पांनी मला केक आणि गिफ्ट घड्याळ दिलं होतं, त्याच्यासाठी मला आनंद झाला.
अरे वा.
आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.